नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूजच्या संध्याकाळच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. लातूर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष भरतभाऊ सूर्यवंशी यांच्या वतीने संबंध राज्यभर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वात चालू असलेली शिवस्वराज्य यात्रा धाराशिव ते उदगीर जात असताना लामजना पाटी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले. शिवस्वराज्य यात्रेमध्ये राष्ट्रीय कार्याध्यक्षा संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील, खासदार अमोल कोल्हे, युवक प्रदेशाध्यक्ष महबूब शेख, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणेसह मान्यवरांनी लामजना पाटी येथील अश्वारूढ शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी जेसीबीतून फुलांची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोषात यात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे, जिल्हा कार्याध्यक्ष रशीद शेख, युवक जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी, विधानसभा अध्यक्ष यशवंत भोसले, महिला तालुका अध्यक्षा सुनीताताई भोसले, युवक तालुका अध्यक्ष बाळासाहेब जाधव, युवक कार्याध्यक्ष वसीम भोपले, युवक विधानसभा अध्यक्ष अशोक गरड, आत्माराम साळुंखे, विनोद झिरमिरे, रोहन जाधव, निशांत पाटील, दत्तात्रय जाधव, शिराज शेख, रवी सूर्यवंशी, राजू पटेल, मकसुरी रुईकर, लक्ष्मणपुरी, श्याम कदम, पाशा शेख, हरिदास कोळी व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.